मी आणि माझा पंधरा वर्षाचा दीर एकटेच होतो बाहेर जोराचा पाऊस होता तो माझ्या रूम मध्ये आला आणि माझ्या शेजारी झोपला मी त्याला लहान मूल समजून माझ्या शेजारी झोपू दिलं पण निम्म्या रात्री त्याने माझ्या सोबत माझ्या लग्नाला दोनच दिवस झाले होते तेच माझी सासू माझ्या छोट्या दिरासोबत माझ्या रूम मध्ये आली पंधरा वर्षाचा राहुल लाजून माझ्या सासू सोबत उभा होता माझी सासू मला हसतच म्हणाली जेव्हापासून विक्रमचं लग्न तुझ्यासोबत झालं आहे तेव्हापासून हा माझ्या पाठीमागे लागला आहे की माझी बहिणीची ओळख करून दे पण या लग्नाच्या गडबडीत मला जमलंच नाही गेल्या दोन दिवसापासून हा मागे लागला होता माझी बहिणीची मैत्री करून दे माझ्या सासूने एका दमातच सगळी गोष्ट सांगितली होती राहुल खूप लाजाऊ मुलगा दिसत होता तो माझ्या सासूबाईच्या मागे लपला होता त्यांचा पदर त्याच्या बोटाभोवती गुंडाळून माझ्याकडे लपलेल्या नजरेले बघत होता मी हसूनच त्याच्या माझा हात केला तर त्याने संकुचित होऊन माझ्याशी हात मिळवला मी त्याला म्हणाले तू मुलगा आहेस एवढा लाजू नकोस आणि मी तुझी बहिणी आहे अगदी तुझ्या मोठ्या बहिणीसारखी तुला वाटेल देवा तू माझ्याशी बोलू शकतोस माझं बोलणं ऐकून तो तोंडाने काहीच बोलला नाही फक्त हसून आपली मान हलवली मी या घरातील सगळ्यात मोठी सून होते विक्रमला छोट्या दोन बहिणी होत्या आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात छोटा राहुल होता विक्रम हा खूप प्रेम करणारा आणि काळजी घेणारा नवरा होता सासरचे लोक देखील माझ्यावर खूप प्रेम करत होते राहुलच्या दिशेने मी नजर टाकली तर पंधरा वर्षाचा होता पण त्याच्या तब्येतीमुळे आणि व्यक्तिमत्वामुळे तो मोठा दिसत होता मी संध्याकाळी त्याच्या रूम मध्ये जायचे आणि इकडल्या तिकडल्या गप्पा मारायचे तो खूपच लवकर माझ्यात मिसळला होता माझ्या रूम मध्ये दे देखील तो न डगमगदा येत होता एक दिवस मी त्याच्या रूम मध्ये गेले तर तो टीव्ही बघत होता मला पाहून त्याने पटकन चॅनेल बदललं आणि थोडासा घाबरला मी त्याच्याजवळ जाऊन बसले पण त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता ते पाहून मला त्याच्यावर संशय आला की तो असं काय पाहत होता की मला बघून त्याने लगेच चॅनल बदललं आणि एवढा घाबरला की जसं काय मी त्याची एखादी चोरी पकडली आहे मी त्याला प्रेमाने विचारलं की तू टीव्हीवर वर काय बघत होतास माझ्या प्रश्नावर तो माझ्याकडे आश्चर्याने बघू लागला आणि म्हणाला की काही नाही वहिनी मी फक्त कार्टून बघत होतो मी त्याला म्हणाले तू जे बघत होतास ते लाव त्याने आपली मान खाली घातली आणि ते चॅनल लावलं मी ते बघताच माझे डोळे बंद केले माझे सर्व शरीर भीतीने थरथर कापत होते मी श्वास घ्यायचा देखील विसरून गेले होते मी रागाने आणि म्हणाले तू टीव्ही वर हे बघतोस रात्री तुझ्या दादाला सांगू का माझं बोलणं ऐकून तो घाबरला आणि म्हणाला वहिनी प्लीज दादाला सांगू नका मी त्याला ओरडतच म्हणाले तुला हे सर्व बघून झोप तरी कशी येते एवढा भीतीदायक चेहरा बघतोस तू तो हॉरर मूव्ही बघत होता ते पाहून मात्र मी खूप घाबरले होते त्याने माझी पटकन माफी मागितली आणि म्हणाला की यापुढे मी असं बघणार नाही माझ्या सासरचे सगळेच लोक खूप चांगले होते माझ्यावर खूप प्रेम करत होते मी स्वतःलाच खूप नशीबवान समजत होते पण मला कुठे ठाऊक होतं की हा सर्व आनंद काही काळासाठीच आहे मी कुठल्या तरी खूप मोठ्या संकटात सापडणार आहे त्याचा विचार देखील एखादी स्त्री कधीच करू शकत नाही ते सहन करणे देखील समान ठरेल माझ्या माहेरी सगळ्यात छोटी होती त्यामुळे माझ्याकडे कोणी खास लक्ष देत नव्हतं माझे भाऊ बहीण मोठे होते ते सर्व एकत्र बोलायचे आणि मी त्यांच्याकडे गेले तर म्हणायचे की तू लहान आहेस तुझ आमच्या मोठ्यामध्ये काय काम आहे मी एकटेपणाची शिकार झाले होते राहुल ला बघून मला देखील माझं मागचं आयुष्य म्हणजे माझं लहानपण आठवत होत माझ्या मोठ्या भावंडांचं माझ्याकडे दुर्लक्ष असायचं त्यामुळे मला वाटलं की राहुल सोबत ही घडत आहे कारण माझ्या दोन्ही नंदा एकत्र राहत होत्या आणि गप्पा मारत होत्या म्हणूनच मी माझ्या आनंदांपेक्षा राहुलकडे जास्त लक्ष देत होते मी त्यांच्या आवडीचं जेवण बनवत होते त्याची छोटी मोठी कामे करत होते त्यांच्या सोबत गेम खेळत होते जेणेकरून मला वाटलेलं दुःख राहुलला मिळू नये एक दिवस राहुल माझ्या रूम मध्ये आला विक्रमच्या येण्याची वेळ झाली होती म्हणून मी खूप छान कपडे घालून मेकअप करत होते जेव्हा राहुल माझ्या रूम मध्ये आला तर मला तयार होताना पाहून तो बारकाईने माझ्याकडे बघू लागला आणि माझ्या मेकअपच्या सामानातून एक लाल कलरची लिपस्टिक उचलून माझ्याकडे दिली आणि म्हणाला वहिनी ही लिपस्टिक लावा मला हा रंग खूप आवडतो मी त्याच्या हातातून लिपस्टिक घेतली मी या लहान मुलाचे हृदय कस काय तोडणार होते पण मला पाहून तो हसला आणि माझा चेहरा आपल्या दोन्ही हातात घेऊन माझ्याकडे मोठ्यांप्रमाणे पाहत होता खूप सुंदर दिसत आहेस बहिणी तू असे म्हणत त्याने मला मिठी मारली प्रथम त्याच्या या कृतीने मला पूर्णपणे घाबरले होते माझ्या हृदयाची धडधड वाढली होती मी लगेच त्याला माझ्यापासून दूर ढकलले तो मागे जाऊन माझ्याकडे पाहू लागला मी त्याच्याकडे एवढ्या रागाने बघितलं की तो थोडासा घाबरला आणि म्हणाला वहिनी तुम्ही तर मला माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणे आहात पण कदाचित मी तुमच्यावर प्रेम केलेलं तुम्हाला आवडलं नाही त्याने आपली मान खाली घातली आणि माझ्या रूममधून निघून गेला मी विचार केला तर माझी मलाच लाज वाटू लागली मला मोठी बहीण समजून त्याने मला मिठीत घेतलं होतं आणि मी काय चुकीचा विचार केला होता मी त्याला एवढ्या धक्क्याने स्वतःपासून दूर केलं होतं तो माझ्याबद्दल काय विचार करत असेल माहीत नाही पण मला आता स्वतःचीच लाज वाटू लागली होती म्हणूनच दुसऱ्या दिवशी मी राहुल सोबत पहिल्यासारखं वागले तो दिवसभर माझ्यासोबत बसला होता न ढगमगता माझ्या गळ्यात पडत होता त्याचा चेहरा माझ्या चेहऱ्याजवळ घेत होता माहीत नाही पण त्याचे एवढे जवळ येणं मला अस्वस्थ करत होत मला वाटत होत काहीतरी चुकीचं घडत आहे दिसायला मी एकदम सडपात होते तो उंचीने माझ्यापेक्षा दोन तीन इंच मोठा होता एक दिवस मी किचन मध्ये जेवण बनवत होते आणि राहुल शाळेतून घरी आला किचन मध्ये येताच त्याने मला मागून मिठी मारली मी राहुलला म्हणाले राहुल मागे हो तुला दिसत नाही का मी पोळ्या बनवत आहे मी त्याला ओरडल्यावर तो मागे झाला आणि म्हणाला वहिनी तू नेहमीच काय काम काम करत असतेस कधी कधी कामातून सुट्टी घेत जा त्याने आपलं बोलणं बदललं होतं राहुलच्या अशा वागण्याचा राग येण्याऐवजी मी त्याच्याकडे पाहून हसले आणि म्हणाले जेव्हा तुझी बायको येईल तेव्हा मी कामातून सुट्टी घेईल माझं बोलणं ऐकून तो मला म्हणाला मला तुमच्या सारखीच बायको हवी आहे कारण तुम्ही मला खूप आवडता हे सांगताना तो माझ्या डोळ्यात अगदी टग लावून पाहत होता आणि एक एक पाऊल माझ्याकडे सरकत होता तो काय विचार करत होता मला माहीत नाही पण मला पहिल्यांदाच त्याची नजर माझ्या संपूर्ण अस्तित्वाला ओलांडताना जाणवू लागली माझ्या संपूर्ण अस्तित्वात एक खळबळ उडाली मी माझी ओढणी नीट केली त्याने त्याचा चेहरा माझ्याजवळ आणला आणि त्याच्या तळ हाताने माझ्या चेहऱ्यावरील घाम पुसू लागला मी लगेच त्याला मागे सरकवले आणि मागे कपाटाला टेकले मग तो म्हणाला माझ्या हातात असत तर तुम्हाला काम करू दिलं नसत आणि राणी सारखं ठेवलं असत एवढी आवडतेस तुम्हाला माझ्या हृदयाचे ठोके जणू काही वेगाने चालणाऱ्या घोड्याप्रमाणे नियंत्रणाबाहेर गेल्यासारखे वाटत होते विक्रमने देखील माझे आतापर्यंत एवढे कौतुक केले नव्हते आणि अचानक तो माझ्यापासून मागे सरकला आणि म्हणाला तुम्ही माझ्या बहिणीकडून देखील काम करून घेचा त्या महाराण्या थोडी आहेत मला वाईट वाटत की माझ्या बहिणीसारख्या बहिणीने काम करावं आणि त्या दोघींनी टीव्ही बघत बसावं पण तो बहुदा विषय बदलण्यात तरवेज होता तो एका मिनिटात त्याची बोलण्याची स्टाईल बदलत होता मी आता राहुलच्या नजरेत गुरफटत होते मी त्याला रागतच म्हणाले जा तू कपडे बदलून घे मी पोळ्या करून जेवण वाढते तो किचन मधून बाहेर गेला तर मी सुटकेचा निश्वास सोडला काही दिवस तर मी त्याला घाबरून राहत होते त्याची नजर देखील मला विचित्र वाटत होती मी एकदा विक्रमला म्हणाले की राहुल आता मोठा होत आहे त्याने आता नीट वागायला शिकलं पाहिजे पण तो तर एखाद्या लहान मुलाप्रमाणे वागतो तो जसा आईला मिठी मारतो तशीच मिठी मला देखील मारतो विक्रम मला हे सर्व खूप विचित्र वाटत पण माझ बोलणं ऐकून विक्रम हसू लागला आणि म्हणाला की तू ना विचित्र गोष्टी करतेस अगं छोटासा मुलगा आहे तो तुला आई समजून तुझ्यावर प्रेम करतो आणि तू आहेस की प्रकरण कुठे घेऊन जात आहेस विक्रमने ही गोष्ट सर्वसामान्यप्रमाणे घेतली होती मी विचारच करत होते की याबद्दल मी कोणाशी बोलू ठीक आहे तो मला मोठ्या बहिणीप्रमाणे समजत होता मी देखील त्याला छोटा समजत होते पण त्याची नजर आणि बोलणं मला खूप विचित्र वाटत होती हीच गोष्ट मी माझ्या सासूबाईंना घाबरत घाबरत म्हणाले तर त्या देखील हसल्या आणि म्हणाल्या तू आहेसच एवढी चांगली की विक्रम सोबत आम्ही देखील तुझ्या प्रेमात पडलो आहे मी तर देवाकडे हीच प्रार्थना करते की माझी दुसरी सून देखील तुझ्यासारखीच असू दे, दे। सासूबाईंनी या प्रकरणाचा वेगळाच अर्थ काढला होता मी गप्प राहिले माझ्या सासूबाईंच्या निष्काळजीपणामुळे आणि माझ्या नवऱ्याने लक्ष न दिल्याने मला खूप त्रास सहन करावा लागला मी स्वतःच ठरवलं होतं की राहुल पासून दूर राहील मी राहुलच्या रूम मध्ये जाणं सोडलं आणि त्याच्याशी जास्त बोलणं देखील या गोष्टीची त्याला देखील जाणीव होती एक दिवस राहुल मला म्हणाला की बहिणी तुम्हाला माझ्या कुठल्या गोष्टीचं वाईट वाटलं आहे का तुम्ही माझ्याशी का बोलत नाही मी म्हणाले माझं काम जरा जास्त आहे त्यामुळे बाकी काही नाही माझा बोलणं ऐकून थोडा वेळ त्याने माझ्याकडे एक टक बघितले आणि मग हसू लागला म्हणाला तुमच्या चेहऱ्यावरचा हा निरागसपणा मला खूप आवडतो तुमच्याकडे पाहत बसावेसे वाटते मी त्याला प्रेमाने समजावलं आणि म्हणाले माझ्याकडे इतक्या जवळ येऊन बघू नकोस वाईट गोष्ट आहे बहिणीशी असं बोलत नाहीत आणि त्यांना बघत देखील नाहीत माझं बोलणं ऐकून तो तिथून निघून गेला काही दिवसापासून माझी तब्येत जरा ठीक नव्हती मला चक्कर देखील येत होती जेव्हा विक्रम मला डॉक्टरकडे घेऊन गेला तेव्हा माहीत झालं की मी प्रेग्नेंट आहे ही बातमी ऐकून घरच्या सगळ्या लोकांनाच खूप आनंद झाला होता पण डॉक्टरांनी मला जरा काळजी घ्यायला सांगितली होती त्यांनी मला काही दिवस बेड रेस्ट सांगितली होती आता किचन मधील सगळी कामं माझी सासू आणि ननंद सांभाळत होती माझा जास्त वेळ माझ्या रूम मध्ये जात होता एका रात्री माझा नवरा सासू आणि ननंद लग्नाला जायला तयार झाले पण लग्न कानपूरला होत आणि मी प्रेग्नन्सीमुळे प्रवास करू शकत नव्हते आणि राहुल देखील उद्या टेस्ट आहे असे कारण सांगून शाळेत जाणार नव्हता मी माझ्या आईकडे जाण्याचा विचार करत होते पण राहुलमुळे माझी सासू मला म्हणाली की तू घरीच थांब रात्रीपर्यंत आम्ही परत येऊ लग्न तर संध्याकाळी संपेल मला नेहमी वाटत होतं की माझ्या सासरच्या घरातील प्रत्येक व्यक्ती माझ्याशी आनंदी आणि सहमत असावी जे कधीच शक्य नव्हतं मी सासूबाईंचं सा बोलणं मान्य केलं ते सर्व लोक लग्नासाठी निघून गेले रात्री जेवण केल्यानंतर मी माझ्या रूम मध्ये निघून गेले आणि दरवाजा आतून लॉक केला मला फार झोप येत होती तेवढ्यात माझ्या फोनवर फोन आला आणि तो म्हणाला की आम्ही घरी येण्यासाठी निघतच होतो पण इकडे खूप पाऊस चालू झाला आहे आमचे इथून निघणं मुश्किल आहे आणि सकाळीच परत येऊ मी म्हणाले ठीक आहे तुम्ही तुमची काळजी घ्या तसं पण इकडे देखील खूप जोरदार पाऊस चालू आहे माझा बोलणं ऐकून विक्रम म्हणाला राहुलला मुसळधार पाऊस आणि विजेच्या आवाजाची फार भीती वाटते म्हणून तू तु त्याला तुझ्या जवळ मध्ये झोपव विक्रमचं हे बोलणं आवडलं नाही मी त्याला माझ्या खोलीत का झोपायला घेईन मी म्हणाले विक्रम तो इतका लहान नाही की त्याला पावसाची भीती वाटावी भी। राहुलला माझ्या खोलीत झोपवणं मला योग्य वाटत नाही यावर विक्रम रागातच म्हणाला तू का नेहमी तो मोठा असल्याचं सांगते तो लहान आहे त्याची विचारसरणी लहान मुलासारखी आहे आता माझ्याशी वाद घालू नकोस आणि मी जे सांगतोय ते कर असं सांगून त्याने फोन ठेवला माहित नाही रात्रीची कोणती वेळ होती ढग एवढ्या जोरात वाजले की कुठेतरी वीज पडल्याचा जा आवाज आला मी पण घाबरून उठून बसले सोबतच लाईट देखील गेली माझ्या रूमचा दरवाजा एवढा मोठ्या जोरात वाजला की मी घाबरूनच दचकले अंधारात मला नीट दिसत नव्हतं मी विचारलं कोण आहे समोरून आवाज आला मी राहुल आहे वहिनी लवकर दरवाजा उघडा मला खूप भीती वाटत आहे मी अंधारात धडपडत दरवाजापर्यंत चालत गेले आणि माझ्या कमरेत खूप वेदना होत होत्या काही दिवसापासून मला थकवा देखील जाणवत होता मी दार उघडलं तर समोर राहुल टॉर्च लावून उभा होता तो म्हणाला की मला खूप भीती वाटत आहे मी त्याला रूमच्या आतमध्ये येण्यास सांगितलं तो आतमध्ये आला रूमचा दरवाजा बंद करून लॉक केला आणि म्हणू लागला की मला खूप भीती वाटत आहे असं म्हणून त्याने मला मिठी मारली त्यावेळी तो खूप घाबरलेला होता मी त्याला छोट्या मुलासारखा धीर दिला मी त्याला म्हणाले की घाबरू नकोस मी आहे ना तुझ्याजवळ हळूहळू त्याची माझ्यावरची पकड खूप मजबूत होऊ लागली मला वाटली की कदाचित भीतीमुळे त्याने मला त्याची आई किंवा मोठी बहीण समजले आणि मला मिठी मारली पण काही वेळानंतर त्याचा हात माझ्या कमरेवर स्वतःहून चालू लागला होता मला करंट लागल्यासारखं झालं होत त्याची पकड आणि त्याचे माझ्या कमरेवर चालणारे बोट मला काहीतरी वेगळंच जाणवत होत मी त्याला मागे लोटून दिलं आणि अचानक लाईट आली पाऊस देखील आता कमी झाला होता राहुलच्या चेहऱ्यावरचे भाव अचानक बदलू लागले मला तो कसाही घाबरलेला दिसत नव्हता मी त्याला म्हणाले आता तू इथून जा घाबरण्याची काही गरज नाही पाऊस देखील कमी झाला आहे आणि वादळ देखील थांबला आहे पण चेहऱ्यावर विचित्र हसू आणून तो म्हणाला पण माझ्या आतलं वादळ अजून थांबलेलं नाही ते एकदा थांबले की मी इथून निघून जाईन त्याचं बोलणं ऐकून मी थक्क झाले होते कुठूनही तो पंधरा वर्षाचा मुलगा वाटत नव्हता त्याच्या बोलण्यात आणि डोळ्यात बालिश काहीच नव्हतं तो माझ्याजवळ येऊ लागला मी म्हणाले राहुल तू काय बोलत आहेस तू शुद्धीत तर आहेस ना मी तुला किती वेळा समजावू की मोठ्या बहिणीशी असं बोलत नसतात तो म्हणाला कोणती बहीण माझ्या तर फक्त दोनच बहिणी आहेत तुम्ही मला दिस्ताक्ष आवडू लागल्या होत्या मी तर तुमच्याजवळ येण्याचा बहाना शोधत होतो तुमच्याजवळ आल्यावर माझं मन शांत होत त्याचे शब्द ऐकून माझ्या अंगाचा थरका पुडाला होता यावेळी राहुल आणि वासनेने भरलेली व्यक्ती यात फरक करणे कठीण होत मी त्याला म्हणाले तुला लाज नाही का वाटत तू आईसारख्या वहिनीवर नजर ठेवतोस तो न घाबरता माझ्या समोर उभा होता आणि म्हणाला मी तुम्हाला आई समजलं कधी होतं मी तुमच्यावर खूप प्रेम करतो हे मी तुमच्या समोर अनेक वेळा व्यक्त केले आहे पण कदाचित तुम्ही विसरून गेला आहात मी त्याला माझ्यापासून दूर ढकलण्याचा प्रयत्न केला पण मला कळत नव्हतं की त्याच्यात इतकी ताकद कुठून आली की त्याच्यासमोर मला असह्य वाटलं माझी तब्येत देखील ठीक नव्हती रूम मधील लाईट जाताच माझ्या नशिबात देखील कायोद पसरला माझं रडणं कुठलीही विनंती माझ्या कामाला आली नाही ती रात्र माझ्यासाठी काळो बनवून राहिली होती आणि माझ्या तोंडाला काळ लावून गेली होती सकाळी मी खूप रडत होते राहुल माझ्या समोर बसला होता आणि म्हणाला की तू कुणालाही काही बोललीस तर होणाऱ्या परिणामांना तू जबाबदार राहशील मला पण त्याचा तिरस्कार वाटू लागला होता मी त्याला रागाणीच म्हणाले तू माझ्या नजरेसमोरून दूर जा तुझी प्रत्येक गोष्ट मी विक्रमला सांगणार आहे तो माझ्या बोलण्याने घाबरला नाही आणि म्हणाला तुम्ही तुमचा हा छंद देखील पूर्ण करून बघा पण खोट ठरवलं जाईल मी घरचा मुलगा आहे माझ्यावर असा आरोप कुणीही करणार नाही जर तुम्हाला तुमचा संसार वाचवायचा असेल तर तोंड बंद ठेवा मी तिरस्काराने त्याच्याकडे बघितलं तर तो माझ्या रूम मधून निघून गेला मी ढसा ढसा रडू लागले मला असं वाटत होत की किचन मधून चाकू आणून राहुलचा खून करावा त्यांनी आपले नात्याला काळ फासलं होत असतानाही मी मी बाहेर पळतच सुटले दार उघडलं तर समोर माझी सासू ननंद आणि विक्रम उभा होता विक्रमला मिटी मारली आणि ढसाढसा रडायला लागले माझ्या पोटातील वेदना एवढ्या वाढल्या होत्या की माझ्या डोळ्यासमोर अंधारा येऊ लागल्या आणि मी बेशुद्ध होऊन खाली पडले जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा विक्रम माझ्या शेजारी बसलेला होता आणि माझी सासू माझ्या डोक्यापाशी बसली होती माझी सासू म्हणाली मी तुला काळजी घ्यायला सांगितली होती मग तू घरची सगळी कामं का करत बसलीस जेवण तर आम्ही बनवून गेलो होतो बघितलं का तुझ्या कामाचा परिणाम तुझं बाळ थोडक्यात वाचलं आहे आता मी तुला बेडवरून उठूनही देणार नाही कदाचित हे खोट राहुलने सांगितलं होतं की मी घरातील काम करत होते मी रडू लागले आणि म्हणाले की तुम्हाला लोकांना माहीत नाही की माझ्यासोबत काय झालं आहे मी काही म्हणणार त्या अगोदरच माझ्या रूमचा दरवाजा उघडला आणि माझी ननंद आणि राहुल सोबत आतमध्ये आली राहुलने कदाचित माझं बोलणं ऐकलं होतं तो म्हणाला मी तर ऐकलं होतं की बहिणी खूप धीट आहे पण रात्रभर मलाच त्यांना सांभाळावं लागलं अजूनही त्याचं बोलणं सगळेजण नॉर्मल आवाजात ऐकत होते मी विचार केला की घरी गेल्यानंतर मी विक्रमला सगळं सत्य सांगेल पण घरी मी जेव्हा विक्रमला हे सांगितलं तेव्हा एक जोरदार पडली आणि म्हणाला तू माझ्या छोट्या निष्पाप भावाला काय समजलं आहेस अग छोटा आहे तो त्याला अशा गोष्टींचा अंदाज देखील नाही असे आरोप करताना तुला लाच वाटली नाही का मला माहित आहे हे सर्व तू का करत आहेस हे बघ मी या घरातील मोठा मुलगा आहे तुला वाटत असेल कि तुझं बोलणं सत्य मानून मी या घरातून वेगळा होईल पण तो तुझा गैरसमज आहे तू जर माझ्या माळ्याची आई होणार नसती तर तुला लगेच घटस्फोट दिला असता माझ्या छोट्या भावावर आरोप करणारी तू कोण आहेस विक्रमचं बोलणं ऐकून मला फार धक्का बसला होता हा तोच विक्रम होता जो माझ्यावर प्रेम करत होता कदाचित त्याचं प्रेम माझ्यावर यासाठी होत की त्याच्या घरच्या लोकांची काळजी घेत होते त्याच्या भावाचे गैरवर्तन मी हसत सहन करत होते आता मला माझी लायकी कळाली होती विक्रमने माझ्यावर कधीच विश्वास ठेवला नसता कारण त्याला आपल्या भावावर जास्त विश्वास होता मी माझं सामान बांधलं आणि जाण्याचा निर्णय घेतला विक्रमने मला एकदा देखील अडवलं नाही माझ्या सासूबाईंना यातलं काहीच माहीत नव्हतं मला असे बॅग घेऊन जाताना पाहून त्या विचारू लागल्या की तू कुठे चालले आहेस मी त्यांना काहीच उत्तर दिलं नाही विक्रम म्हणाला की जाऊ दे तिला तिचं डोकं खराब झालं आहे माहेर जाऊन कदाचित अक्कल ठिकाणावर येईल मी शांतपणे घराच्या बाहेर पडले आणि रिक्षा पकडून माझ्या माहेरी पोहोचले मी घरी येऊन माझ्या आई वडिलांना सर्व हकीकत सांगितली मला आई म्हणाली की तू शिकलेली असूनही अडाणी कशी राहिलीस तू सुरुवातीपासूनच सावध राहायला हवी होतीस पण तू तुझं घर तु तु उद्ध्वस्त केलं तू घरच्यांना खुश ठेवण्याच्या नादात आपल्या दिराचा प्रत्येक उद्धटपणा सहन करत आलीस माझी आई देखील खूप काळजी करत होती पण माझा तरी काय दोष होता मी तर याबाबत विक्रमशी माझ्या सासूशी देखील बोलले होते पण त्यांनी माझी गोष्ट मनावर घेतली नाही त्यांनी देखील आपल्या मुलाला समजावून सांगायला हवं होतं की आणि अंतर नक्कीच एक दिवस मला एका अनोळखी नंबरवरून फोन आला मी समोरच्या व्यक्तीचा आवाज ओळखला होता तो राहुल होता तो म्हणू लागला की वहिनी मला माफ करा आणि तुम्ही घरी परत या तुम्हाला यापुढे मी कधीही त्रास देणार नाही मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे खर तर माझे मित्र चांगले नव्हते ते मला चुकीच्या फिल्म दाखवत होते ज्या दिवशी तुम्ही मला चॅनल बदलताना बघितलं होतं तेव्हा मी हॉरर नाही तर चुकीची फिल्म बघत होतो अशाच फिल्म बघून मी भटकलो होतो मला माफ करा आणि घरी परत या मी म्हणाले तू जे काही केलंस ती चुकी नाही तर खूप मोठं पाप आहे मी तुला कधीच माफ करू शकत नाही या गोष्टीत चूक तुझ्या घरच्या लोकांची देखील आहे जे तुझ्या कृतीकडे डोळे बंद करून बघत होते आणि तुला छोटा मुलगा समजत होते मी तुझ्या भावाला देखील घटस्फोट देणार आहे मला तुमचं तोंड देखील बघायचं नाही असं म्हणून मी फोन कट केला माझ्या घरी एका मुलाने जन्म घेतला होता त्यानंतर मी विक्रमला घटस्फोट दिला अशा नात्याचा हाच परिणाम होणार होता लग्नाच्या सुरुवातीला स्त्रीने आपल्या दिराला मर्यादा सांगायला हव्यात म्हणजे कोणाचीही घर उद्ध्वस्त होण्यापासून वाचेल मी माझा नवरा विक्रम कडून घटस्फोट घेतला होता कारण एक स्त्री तिच्या सासरच्या घरात तिच्या नवऱ्यावर अवलंबून असते आणि जेव्हा त्याचा आपल्या बायकोवर विश्वास नसतो तेव्हा अशा नवऱ्यासोबत राहण्यापेक्षा त्याला सोडून दिलेले कधीही चांगले तर मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद